15 ऑगस्ट रोजी 78व्या स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात ग्रामपंचायत पूर्णा व जिल्हा परिषद शाळा पूर्णा येथे पार पडला. सकाळी 7:30 वाजता ग्रामपंचायत पूर्णा येथे नवनिर्वाचित उपसरपंच भालचंद्र टावरे साहेब यांनी ध्वजारोहण केला. त्यानंतर बौद्धवाडा व वीरमाई कोतवाल येथेही ध्वजारोहण झाला. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा पूर्णा येथे सन्मान्य सरपंच ग्रामपंचायत पूर्णाचे वैशाली नितीन पाटील यांच्या हस्ते सकाळी 8:30 वाजता ध्वजारोहण झाले. त्यानंतर गुणवत्ताधारक मुलांना बक्षीस वाटप करण्यात आली. प्रथम कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. त्यात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरस्वती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सरपंच वैशाली नितीन पाटील यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी, इयत्ता पहिली ते आठवी, मराठी शाळा, 10वी, 12वी, 15वी, डिप्लोमा, डिग्री अशा गुणवत्ता विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतच्या वतीने बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सरपंच वैशाली नितीन पाटील, उपसरपंच भालचंद्र टावरे आणि सर्व सदस्य व ग्रामविकास अधिकारी रवींद्र रंगनाथ बन व ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते. यानंतर सुजित विठ्ठल सुतार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सौजन्य SS enterprises Purna व बंटी सेठ युवा प्रतिष्ठान पूर्णामार्फत मोफत वह्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट भूषण तरे साहेब, प्रवीण चौधरी साहेब, अभिजित खंडागले साहेब, कुणाल पाटील साहेब इत्यादी सदस्य उपस्थित होते. यानंतर शाहू फुले चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष विजय शिवाजीराव इंगोले यांच्यामार्फत देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मेघा नाईक मॅडम, मुख्याध्यापक पूर्णा यांनी केले, तर सूत्रसंचालन सुरेंद्र पाटील सर यांनी केले.
मी पूर्णागामचे सरपंच वैशाली नितीन पाटील. आज 57वा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व नागरिकांना व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा देते. आज आमच्या गावात पहिली ते पाचवी आणि आठवी ते 10वी आणि 12वी ग्रॅज्युएशन यांना बक्षीस समारंभ ग्रामपंचायतकडनं देण्यात आलेले आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही कंपास वाटप, पहिली ते पाचवी यांना कंपास वाटप केले आणि पेन वाटप आणि 12वी यांना बॅगा वाटप केल्या आहेत. आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही हा कार्य केलेला आहे.
सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. देशाला स्वातंत्र्य होऊन आज 78 वर्ष झाली आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना सगळ्यांना माझा नमन. त्यांच्यामुळे आज आपल्याला जे म्हणजे स्वातंत्र्य मिळालं. आणि तसेच आज पूर्णा गावातील माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक विद्या मंदिर पुर्णे या शाळेत आम्ही खाऊ वाटप तसेच वह्या वाटप हे कार्यक्रम आयोजित केले. बंटी शेठ युवा प्रतिष्ठान, SS enterprises यांच्या वतीने हा कार्यक्रम पार पडला. तसेच सुजित सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रमाचे आयोजन केलेले आणि सर्वच जे दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना शाळेतर्फे बक्षीस समारंभ झाला. तसेच डिग्री धारक विद्यार्थ्यांना बक्षीस समारंभ झाला. सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. बंटी शेठ युवा प्रतिष्ठानतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.